आता आपण आलो मानगावमधून N H sixty six highway. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अमोल सोनकर फ्रॉम Pune. स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Puneri Kokanastha यामध्ये. तर आजचा आपला ब्लॉग असणार आहे ट्रॅव्हल ब्लॉग, तोही Pune ते Dapoli आणि तेही Tata Nano A M T ट्रान्समिशनसोबत. तर तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉग बघताना अशी अनुभूती येणार आहे की जणू तर तुम्हीच कारच्या फ्रंट सीटवरती बसून प्रवास करत आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर आता आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपले Puneri Kokanastha या यूट्यूब चॅनलवरती. आजचा आपला ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे Pune ते Dapoli, तेही टाटा नॅनो ॲटोमॅटिक ट्रान्समिशनसोबत. तुम्हाला नॅनोचा परफॉर्मन्स देखील बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरातून आम्ही सव्वा सात वाजता निघालो, तर आम्ही चांदणी चौकातून लेफ्ट घेऊन Tamhini Ghat या मार्गाने कोकणात जाणार आहोत. Khed मार्गे Dapoli असा आजचा आपला प्रवास असणार आहे. नेहमी कोकणात जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग म्हणजे भोरकडून वरंध घाट, मात्र सध्या तिकडे रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे, म्हणून आम्ही Tamhini Ghat या मार्गाने जायचे ठरवले. Pune ते Dapoli Murud Beach हे अंतर मॅपवरती दोनशे तेहतीस किलोमीटर दाखवत आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही रोड ट्रिप घरबसल्या एन्जॉय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला काही टाटा नॅनोबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी त्या कमेंटचं पूर्णपणे उत्तर देऊन तुमचं समाधान करेन. प्रवासाच्या आदल्या दिवशीच मी संपूर्णपणे सगळी तयारी करून ठेवतो की जसे की गाडीमध्ये फ्युएल भरायचं असेल, एअर प्रेशर चेक करायचं आहे, बाकी सगळ्या गाडीची कंडिशन हे सगळं निरीक्षण करून मगच मी पुढे प्रवासाला प्रिपेअर राहतो. कारण जेणेकरून कुठल्याही लांबच्या प्रवासाला कुठलीही व्यत्यय येणार नाही, आपला प्रवास सुखकर होईल, जेणेकरून आपली ट्रिप खूप आपण चांगल्या पद्धतीने एन्जॉय करू.
वॉटरफॉल पॉइंट, पावसाळ्यात खूप गर्दी असते इथे.
Nirman Dreams, thirty years of happy and sustainable and green homes. Visit nirman dreams dot com.
मजा येते टाटा नॅनो चालवायला रस्त्यावरती. स्मूथ रोड आहे, परफॉर्मन्स पण चांगला देते गाडी, पिकअप पण चांगला पकडते. महाराष्ट्रातील एक नंबरचा घाट रस्ता ताम्हिणी घाट म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, आम्ही इथे आता मस्तपैकी समोरच्या हॉटेलमध्ये चहा प्यालो आणि इथे आता मस्तपैकी आमची गाडी पण पार्किंग केली. आता इथून खाली ताम्हिणी घाट उतरायला चालू होईल. असा काही रस्ता आहे. सकाळी खूप लवकर उठून माझ्या बायकोने म्हणजे आरोहीने हिने पोळी भाजी बनवून आणले नाश्त्यासाठी. त्यात आम्ही हे ब्रेकफास्ट म्हणून करणार आहोत आणि तेही आमच्या टाटा नॅनोमध्येच. कार म्हणजे आमच्यासाठी एक मिनी हाऊसच आहे. माकड, माकडाची पिल्लं. ताम्हिणी घाट उतरून झालेला आहे आणि आता आपण आलोय Mangaon M I D C Nizampur मार्गे Mangaon. M I D C road खराब होता, आता खूप भारी झालेला आहे, सिमेंटचा रस्ता केला आहे. आता निजामपूर मार्गे रोड लागलेला आहे मानगावला जाण्यासाठी. छान रोड आहे.
रोडची कंडिशन एकदम मस्त, मक्खन रोड, सुरेख. ब्लाइंड स्पॉटला हॉर्न देणं गरजेचं असतं. समोरच्या वाहनांना आपलं अस्तित्व सांगितलं पाहिजे, जेणेकरून ते पण सतर्क राहतील आणि पुढच्या गाडीसाठी पण आपल्या गाडीचा जो अंतर आहे तो डिस्टन्स पण चांगला मेंटेन ठेवायचा, जेणेकरून इमर्जन्सीला आपल्याकडे वेळ राहील. बस रिव्हर, स्मॉल ब्रिज. चला, आता आलंय Mangaon मध्ये N H sixty six highway. उजव्या साईडला आहे Mangaon चा bus S T bus stand.
Continue on National Highway sixty-six for eighty kilometers.
मॅपमध्ये सुद्धा ट्रॅफिक दाखवतोय, थोडा पट्टा रेडमध्ये आहे. टाइम झालाय पावणे अकरा आणि आलोय Mangaon मध्ये, Mangaon बाजारपेठ. मस्त रोड, आरामात एटी नाईन्टी एटी नाईन्टीचा स्पीड कंटिन्युअसली फॉलो होतोय. हायवेचा हाच एक फायदा आहे, फक्त स्पीड लिमिट आपल्या गाडीच्या कुवतीप्रमाणे, आपल्या प्रमा आपल्या क्षमतेप्रमाणेच स्पीड मेंटेन ठेवणे आणि जे काही शासनाचे नियम आहेत, ज्या हायवेला जो स्पीड दिला आहे त्या पद्धतीनेच फॉलो करा. मी तरी नाईन्टीच्या पुढे नेत नाही, नाईन्टीपर्यंत जरी आलं तरी मी एटीवरतीच ठेवतो, कारण सेफर साईड राहते. टाटा नॅनो एम टीला चांगला प्रतिसाद घाटातून पण बघितलात आणि हायवेजवर सुद्धा. ए सीमध्ये मस्त परफॉर्मन्स, पॉवरची कमी नाही वाटत, चांगला पिकअप पण घेते गाडी, चांगली क्रूज करते. अजून काय पाहिजे? वा, टाटा एकदम बेस्ट.
आता पोहोचलेलो आहोत महाडमध्ये. लेफ्ट साईडने सर्व्हिस रोड महाड सिटीमध्ये जातो. Mangaon ते महाडमध्ये रस्त्याचं काम चालू आहे फ्लायओव्हरचं लोणेऱ्यामध्ये, त्यामुळे वेळ जातो तिथे, कधी लवकर काम होतंय. बाकी रस्ता आता महाडपासून ते बरोबर परशुराम घाटापर्यंत खूप मस्त रस्ता आहे. थोडा चिपळूणमध्ये काम चालू आहे ब्रिजचं, पुढे सावर्डेपर्यंत रस्ता चांगलाच आहे. हा रस्ता तर काय बघायचा प्रश्नच नाही, खूप छान आहे. कशेडी टनेलचा मुळे अजून एक घाटाचा डिस्टन्स वाचलाय. एटीच्या स्पीडने कन्स्टंट गाडी राहते, त्या स्पीड मेंटेन राहतोय एसी मध्ये सुद्धा. वाह, असा रस्ता
आपण बघू शकता सरळ रत्नागिरी वाजलेत साडे अकरा, तरी सुद्धा वाढत्या पोल्युशनमुळे उन्हाच्या झळा चांगल्याच लागत आहेत आणि हीट चालू झाली आहे. मार्च उकाडा लागण्याची वाट बघायची गरज वाटत नाही यावेळेस.
सुरुवात झालेली आहे. हम्म मग चला, नॅनोमध्ये एसी पण चांगला काम करतोय.
रस्ता मोकळा वाटल्यामुळे मार्ग जरा बराचसा वाट काढता आली आम्हाला आणि वेळेच्या आधीच आम्ही आमचं टार्गेट कंप्लीट केलंय. गाडीने, रस्त्याने, ट्रॅफिकने सगळ्यांनीच व्यवस्थित साथ दिल्यामुळे लवकरात आम्ही पोहोचतोय लवकर घरी.
खेडला आमचं घर आहे. जाता जाता आईबाबांना भेटून पुढे दापोलीसाठी आमचा प्लॅन आहे. घरी जायची पण ओढ आहे.
वाहतुकीचे सगळे नियम पाळूनच ड्रायव्हिंग केली जाते या ठिकाणी.
हो हो <laughs> ते महत्वाचं आहे.
त्याच्यामुळे जरी स्पीड लिमिट एक्सीड वाटली तरी पण कुठलेच नियम उल्लंघन करून कुठे पोहोचत नाही आहोत आम्ही. सगळी खबरदारी घेऊनच मार्गस्थ होतोय.
हो हो, ते तर पाळलंच पाहिजे प्रत्येकाने. रोड अपिअरन्स, रोड प्रेझेन्स सगळ्यांच्या बाबतीत काळजी घेतलं पाहिजे. आणि कंटिन्युअसली मी कधी रेस देत नाही, थोडासा मध्ये रेसवरनं पाय काढतो. जे आपलं वाहन जे आहे ते आपल्यालाही कंट्रोलमध्ये राहतं. हॅलो मित्रांनो, तर आता मी आहे मुंबई गोवा हायवे महाडच्या पुढे. आता पोलादपूर लागेल आणि आता टोल नाक्याच्या थोडासा पुढे आहे. अजून टोल नाका चालू नाही झाला, तर आता इथे थोडा उन्हाच्या लाही लाही जरा होत आहे. ए सीमध्ये थोडं जाणवत नाही, पण बाहेर आल्यानंतर उन्हाळा जाणवतोय. आणि जरा थंड काहीतरी म्हणून मग ताक पिण्यासाठी थांबलो. माझ्या मागे हे हॉटेल आहे, नवीनच झालेलं आहे, छान आहे हॉटेल. गाडीसुद्धा तिथं पार्क केलेली आहे. आता तरी अजून तरी एकच लेन चालू आहे जी आहे तीच. अजून काही कालावधी लागणार आहे सेकंड लेन चालू व्हायला. जात आहोत जाता आता भरण्याची काळकाई माता मंदिर, काळकाई देवी, भरण्याची ग्रामदेवता, खेडची ग्रामदेवता. नवरात्रीमध्ये खूप मोठा महोत्सव असतो या मंदिरात. खूप छान भव्य दिव्य मंदिर आहे देवीचं. पार्किंग गाडी.
आत्ता आम्ही पोचलो आहोत खेड भरणे नाका येथे.
महाराष्ट्राचा
वरती इकडे डाव्या बाजूने जो फ्लायओव्हर गेला आहे तो पुढे थेट खेड रेल्वे स्टेशनकडून मग पुढे भोस्ते घाट चढल्यानंतर थेट चिपळूण, तर तो सरळ सरळ रस्ता कोळापर्यंत आहे.
महाराष्ट्र आहे. मला शिवाजी महाराज खेड एस टी स्टँड मार्गावर. आता हा डावीकडचा रस्ता खेड रेल्वे स्टेशन आणि तिथून वरती भोसले घाट चिपळूणला जातो.
आणि खेड रेल्वे स्टेशन हे तीन तालुक्यांना जोडते, खेड, मंडणगड आणि दापोली.
रोटे परशुराम एम I D C मार्गे चकोडी रिव्हर. रस्त्याची दुरावस्था झाली.
खेड एस टी स्टँड जवळ आलेलो आहोत. आहे खेडचा एस टी स्टेशन, खेडचा एस टी बस स्थानक. आणि इकडे वरती माझी शाळा एल पी इंग्लिश स्कूल. साडेचार झालेले आहेत. घरातून आई बाबांना भेटून खूप भारी वाटलं. आता दापोलीला आपण जात आहोत. तर दापोलीचा प्रवास चालू झालेला आहे. आता खेड दापोली रोडवर आहोत.
पूर्ण रोड असा खराब आहे, त्यामुळे आता अंतर पण लवकर खेचता येत नाहीये. मगाचपासून असा एकदम रोड कामं चालू आहेत. थोडासा चांगला पॅच भेटतो, परत असाच रोड पुन्हा भेटतो. खड्डेच खड्डे, रस्त्याची काम चालू आहेत सध्या. छान रोड होता एक दोन वर्षापूर्वी मी आलो तेव्हा, आता खूपच रस्ता खराब झालेला आहे, कामं चालू आहेत. वाकवली गाव, पुढे आहे टेकवली. दापोली कृषी विद्यापीठ आहे, डॉक्टर डॉक्टर मोकळ यांची बाग सुद्धा आहे. एस टी महामंडळ बस. दापोली एस टी स्टँड जवळ आलेलो होतो. आम्ही आलोय दापोलीमध्ये. डाव्या साईडला आहे दापोली बस स्थानक. आता आपण जात आहोत मुरुड बीचला. दापोली ते मुरुड मधील जो काही डिस्टन्स आहे, इंटरनल रोड मस्त हिरवीगार झाडे आणि हवा पण मस्त की एसी मध्ये अजून कूलनेस जास्त आलाय. दुतर्फा झाडी दापोलीचं हे खास वैशिष्ट्यच आहे. ह्याच रोड ह्याच रोडमध्ये केशवराज सुद्धा आहे देवस्थान, ते सुद्धा छान आहे देवस्थान. आज सनसेट सनसेटला तरी जाऊन हजेरी लावायची आहे आणि सुंदर बीचचा आनंद घ्यायचा खूप गर्दी होती जाताना, खूपच भयानक गर्दी होती, कंजेस्टेड एकदम. दोन गाड्या पास होताना असं वाटतं की आता काय घासते की काय, अशी गाड्यांना एक साईडला नाळी, बापरे डेंजर. खूप कंजेस्टेड रोड होते. बऱ्याच ट्रॅफिकचा सामना करून अखेर आम्ही त्या डेस्टिनेशन जे होतं बीचवर सनसेटला आलो. वाव, मस्त. आता गाडी बीचवर पार्किंग करून समुद्रांच्या लाटांचा आनंद घेऊ. मस्त असा नजारा संध्याकाळचा. इतका सनसेट होऊन गेलेला आहे. लोक मस्तपैकी एन्जॉयमेंट चालू आहे लोकांची. बरेच जण परतीचा प्रवास करत आहेत.